विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपलं सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, वैद्यकीय अधिकारी गट अ महाराष्ट्र याचा जो पेपर आहे तो 5 सप्टेंबर रोजी झाला आहे. तर या परीक्षेच्या अनुषंगाने खूप साऱ्या विद्यार्थी मित्रांचं आपणाला म्हणणं आहे की कट ऑफ किती लागू शकतो किंवा एक सेफ स्कोर काय असेल की ज्याच्या पुढे आपण जर गेलो तर आपलं सिलेक्शन होईल, असं त्यांचं म्हणणं आहे. तर लक्षात घ्या, हे जे कट ऑफ जो काढायचा असतो ना, तो विद्यार्थी मित्रांनो इतकी सोपी गोष्ट नाही आहे. त्यामध्ये काय असतं की किती कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी किती फॉर्म भरले, त्यामध्ये फिमेल कॅन्डिडेट किती, खेळाडू आहात आपण की काय, हे सर्व रिझर्वेशन त्या ठिकाणी असतं. आपण जर सुरुवातीला या ठिकाणी जर बघितलं तर जागा सुरुवातीला बघूयात. आपल्याकडे एकूण 283 जागा होत्या विद्यार्थी मित्रांनो. त्यामध्ये सर्वसाधारण महिला, खेळाडू आणि दिव्यांग तसेच अनाथ अशा पद्धतीने त्याला डिव्हाइड केलं होतं त्या जागा. त्याच पद्धतीने खुला, बरोबर, ह्या पूर्ण कॅटेगरी वाईज या ठिकाणी अशा जागा आहेत. तर आपण काय करणार, या जागांचं कन्सिडरेशन घेऊन तसेच विद्यार्थी मित्रांनी आपल्याला जे फीडबॅक दिले आहेत त्यानुसार विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी कट ऑफ प्रिडिक्ट करणार आहोत. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, कट ऑफ प्रिडिक्ट करताना +5 -5 हे मार्जिन घेऊन विद्यार्थी मित्रांनो चालायचं आहे. आता लक्षात घ्या, जर तुम्हाला शिफ्ट 1 आणि शिफ्ट 2 ज्या तुमच्या झाल्या त्यांची जर ॲन्सर की जर बघायची असेल तर ते ॲन्सर कीचा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकला आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला जर याची जर PDF file पाहिजे असेल त्यासाठी आपण एक ॲपची लिंक दिली, त्यावर जाऊन आपण PDF विद्यार्थी मित्रांनो बघू शकता. त्या दोन्ही लिंक खाली आहे, तर सर्वप्रथम ते व्हिडिओ तुम्ही बघा. तर आजच्या व्हिडिओला विद्यार्थी मित्रांनो सुरुवात करूयात. कट ऑफ आपल्याला बघायचा आहे. तर या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा काय आहे तर कॅटेगरी. तर सुरुवातीला आपण विद्यार्थी मित्रांनो ओपन कॅटेगरीचा या ठिकाणी कट ऑफ बघणार आहे. कोणता? ओपन. रेड कलर घेतो. तर ओपनच्या जागा किती होत्या विद्यार्थी मित्रांनो? तर ह्या जागा होतात 92, बरोबर. सर्वात जास्त जागा जनरलच्या असतात. या ओपनमध्ये जनरल जे कॅन्डिडेट आहेत ते कॅन्डिडेट होते 59, 59 आणि फिमेल कॅन्डिडेट होते 28, बरोबर. आणि हे जनरलच्या जागा कशा असतात की यामध्ये टॉपचे विद्यार्थी येतात, तुम्ही कोणत्याही कॅटेगरीचे असा, बरोबर. परंतु जे टॉपचे 59 विद्यार्थी असणार आहेत ते यामध्ये येऊन जातील आणि जे टॉपचे फिमेल कॅन्डिडेट असतील त्या यामध्ये येऊन जातील. ठीक आहे. तर आता हा जो जनरलचा जो कट ऑफ आहे तो आपण या ठिकाणी प्रिडिक्ट करतोय. तर हा जनरलचा जो कट ऑफ आहे तो विद्यार्थी मित्रांनो रेंज असेल याची 150 ते 155 मार्क याच्या दरम्यान विद्यार्थी मित्रांनो जनरलचा कट ऑफ जाईल. आणि जे फिमेल कॅन्डिडेट आहेत त्यांचा जो कट ऑफ आहे तो 145 ते 150च्या दरम्यान विद्यार्थी मित्रांनो जाण्याची शक्यता आहे. आता जर तुमचं याच्यावर काही जर स्वतःचं म्हणणं असेल तर ते आपण खाली कमेंट करू शकता, कारण की ज्याही विद्यार्थी मित्रांना आपल्याला काय म्हणता येईल फीडबॅक दिला आहे, बरोबर, तर त्यांचा खूप चांगल्या पद्धतीचा फीडबॅक आपल्याला भेटला आहे, बरोबर. खूप सारा डेटा आपल्याकडं आला आहे आणि त्या अनुषंगाने आपण हा कट ऑफ प्रेडिक्ट करतोय. तर जनरलचा कट ऑफ जाईल 150 ते 155 मार्क आणि फिमेलचा कट ऑफ जाईल विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी 145 ते 150 मार्क. त्यानंतर आता आपण बघतोय कट ऑफ. त्यानंतर EWSचा कट ऑफ या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सुरुवातीला बघून घेऊयात. EWS Economical weaker section. तर या ठिकाणी EWSच्या ज्या जनरलच्या एकूण ज्या जागा आहेत त्या आहे 43. यामध्ये जनरलच्या जागा आहेत 28 आणि त्यानंतर फिमेलच्या ज्या जागा आहेत त्या आहेत 130. जर आपण बघितलं, जर जो जनरलचा कट ऑफ असतो ओपनचा, त्यापेक्षा हा जो कट ऑफ असतो तो विद्यार्थी मित्रांनो थोडा कमीच असतो OBC आणि तो, परंतु OBC आणि EWSचा जो कट ऑफ असतो ना तो एकमेकांशी विद्यार्थी मित्रांनो बऱ्यापैकी सिमिलर असतो. तर या ठिकाणी जो जनरलचा कट ऑफ आहे तो विद्यार्थी मित्रांनो जाण्याची शक्यता आहे 145 ते 155, 150. यामध्ये तुम्ही +5 -5 करू शकता. आणि जो फिमेलचा कट ऑफ आहे तो विद्यार्थी मित्रांनो जाईल 140 ते 145 मार्क. आता याबाबत आपलं जर काही म्हणणं असेल तर ते आपण खाली कमेंट करू शकतात, परंतु हा माझा जनरल आहे तुम्हाला की EWSमध्ये जनरलचा कट ऑफ जाईल 145 to 150 आणि फिमेलचा कट ऑफ जाईल 140 to 145. यानंतर OBC, SC, ST आणि NTचा कट ऑफ बघायचा आहे. त्यापूर्वी लक्षात घ्या, जर आपण MPSC Ayurved प्राध्यापक परीक्षा याकरता जर फॉर्म भरला असेल, लास्ट इयरला याची ॲडव्हर्टाइजमेंट आली होती, यामध्ये 3 वेगवेगळ्या जागा आहेत, सहाय्यक प्राध्यापक बरोबर, त्यानंतर प्राध्यापक, अशा 3 याच्यामध्ये जागा आहेत. आपण जर फॉर्म भरला असेल, आपण जर सिलेबस बघितला असेल तर प्रशासकीय घटक, कामकाज व महाराष्ट्र नागरी सेवा नियम यावर नोट्स आणि MCQ आहेत. त्यानंतर current affair related to medical education 400 MCQ आहेत. आयुष अपडेटचे आपल्याकडे MCQ आणि नोट्स आहेत. याची जी प्राईस आहे ती आहे 1499 रुपये. ज्याही विद्यार्थी मित्रांना परचेस करायचं असेल त्यांनी 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. याच क्रमांकावर पेमेंट करून व्हॉट्सअप करून द्या मला आणि हे मटेरियल परचेस करा. ही जी एक्झाम आहेत ती इलेक्शनच्या आधी विद्यार्थी मित्रांनो होण्याची दाट शक्यता आहेत, म्हणजेच पुढील 1 महिन्यामध्ये ही एक्झाम विद्यार्थी मित्रांनो होईल. त्याच पद्धतीने आपल्याला आयुर्वेद सब्जेक्टचं जर मटेरियल पाहिजे असेल ते देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. यामध्ये टॉपिक वाईज 1350 प्रश्न आहे, इतर जे टॉपिक आहेत त्यावर 1650 प्रश्न आहेत, असे एकूण 3000 प्रश्न आहेत. प्राईस आहे 1499, हे देखील आपण मटेरियल घेऊ शकता. तर लक्षात घ्या, यानंतर आता आपण EWSपर्यंत बघितलं आहे. यानंतर आता कट ऑफ आपण बघतोय OBCचा. लक्षात घ्या, OBC आणि EWS cut off सारखाच जातो, OBSचा म्हणजे जवळपास सारखाच असतो. OBCच्या एकूण जागा होत्या 51, त्यामध्ये जनरलच्या जागा आहेत 33, 33 आणि फिमेलच्या जागा आहेत 15. यामध्ये आता जनरलचा जो कट ऑफ आहे तो 145 ते 150 या दरम्यान जाईल विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर फिमेलचा जो कट ऑफ आहे तो 140 ते 145 जाईल. आता जर याच्यात कोणी जर कमेंट करत असेल की आम्ही अनाथमधून फॉर्म भरला किंवा स्पोर्ट्स, लक्षात घ्या किती जणांनी फॉर्म भरला नाही यावर हे कन्सिडरेशन असतं. सपोज कोणी 1-2 जणांनी फॉर्म भरला आहे आणि त्यांनी कमी जरी मार्क पडले तर त्यांचं सिलेक्शन होतं, त्यामुळे त्यांचे जो कट ऑफ आहे तो सांगणे इतकं विद्यार्थी मित्रांनो सोपं राहत नाही. तर बघा, OBCचा जनरलचा कट ऑफ जाईल 145 to 150 आणि फिमेलचा जो कट ऑफ जाईल तो जाईल 140 ते 145. त्यानंतर आता SCचा कट ऑफ बघायचा आहे आपल्याला.
तर SCच्या या ठिकाणी ज्या जागा होतात SCच्या, त्या जागा होतात 36, त्यामध्ये जनरल जागा होतात 23 आणि फिमेलच्या जागा होत्या 11. तर आता हा जो जनरलचा कट ऑफ आहे ना तो विद्यार्थी मित्रांनो जाईल 135 to 140, 135 to 140च्या दरम्यान जाईल. आणि जो फिमेलचा कट ऑफ आहे तो विद्यार्थी मित्रांनो जाईल 130 to 135. जर आपल्या याच्यावर काही म्हणणं असेल तर आपण विद्यार्थी मित्रांनो खाली कमेंट करू शकता. ह्या झाला SCचा कट ऑफ. त्यानंतर STचा जर कट ऑफ आपण कन्सिडर जर केला तर STचा विद्यार्थी मित्रांनो एकूण जागा होत्या STच्या 19 जागा आहेत STच्या, त्यामध्ये जनरलच्या जागा आहेत 12 आणि फिमेलच्या जागा आहेत 6. तर सर्वात कमी कट ऑफ याचाच जातो. यामध्ये जनरलचा जर कट ऑफ कन्सिडर केला तर 130 to 135 दरम्यान जाईल आणि जो फिमेलचा कट ऑफ आहे तो 125 ते 130 दरम्यान जाण्याची विद्यार्थी मित्रांनो यामध्ये दाट शक्यता आहे. परत एकदा सांगतो, STच्या जनरलचा कट ऑफ 130 to 135 जाईल, फिमेलचा जो कट ऑफ आहे तो 125 ते 130 दरम्यान जाऊ शकतो. यानंतर NT category जर कन्सिडर केली त्याच्यामध्ये अ ब क असे येतात, परंतु एक जनरल कन्सिडरेशन जर करून चालला आपण बरोबर, यामध्ये जागा होत्या विद्यार्थी मित्रांनो सेपरेट सेपरेट जागा आहे, त्यामुळे जागा सांगणं शक्य नाही. परंतु यामध्ये जनरलचा जो कट ऑफ जाईल तो जाईल विद्यार्थी मित्रांनो 140 to 145. त्यानंतर फिमेलचा जो कट ऑफ जाईल तो जाईल 130 to 135. या पद्धतीने आपलं प्रिडिक्शन विद्यार्थी मित्रांनो. आपलं याच्या बाबतीत काही मत असेल तर आपण खाली कमेंट करू शकतात, लक्षात घ्या. तर लक्षात घ्या, त्याच पद्धतीने आपण जर प्राध्यापकसाठी जर फॉर्म भरला असेल, कमी वेळात जर आपल्याला प्रॅक्टिस करायची असेल तर लक्षात घ्या, लगेचच मटेरियल घेऊन टाका. मेडिकल ऑफिसर एक्झामसाठी ज्यांनी मटेरियल घेतलं त्यांना खूप सारा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो फायदा झाला आहे. तर याची जी प्राईस आहे ती 1499. एक्झाम डिक्लेअर झाल्यानंतर ही प्राईस विद्यार्थी मित्रांनो 100% वाढेल, त्यामुळे आत्ताच घ्या आणि तयारीला सुरुवात करा. तसेच जर आपल्याला आयुर्वेद सब्जेक्टचं मटेरियल पाहिजे असेल ते देखील आपण घेऊ शकतात. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी आपण ॲप दिली ती डाउनलोड करून घ्या, त्यावर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो PDF file फ्रीमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. तसेच जे दोन कट रिझल्टचे व्हिडिओ आहेत, म्हणजे ॲन्सर कीचा जो व्हिडिओ बघायचा असेल त्याच्या जरी देखील लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि प्राध्यापक जी महाराष्ट्र आयुर्वेद महाविद्यालय यासाठी आपण एक प्लेलिस्ट तयार केली, त्यावर ऑलरेडी रजा नियम यावर आपण व्हिडिओ घेऊन आलो. यानंतर लोकसेवा हक्क अधिनियम किंवा इतरही टॉपिक आहे त्यावर आपण व्हिडिओ सिरीज घेऊन येणार आहे, त्यामुळे चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. आपले जेवढे ग्रुप असतील त्यांपर्यंत आजचा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही कट ऑफची आयडिया येईल. Thank you.